नमस्कार, मी शेखर जोशी, आपण पाहताय shejo uavach. आधीच ठरलं होतं, आता फक्त राजमुद्रा उमटवली. ही तर सुरुवात, खरं लक्ष विधानसभा आणि महापालिका निवडणूक. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीत सहभागी होणार का नाही या चर्चेवरती आता पडदा पडलाय. गुढीपाडव्याच्या निमित्तानं शिवतीर्थावरती झालेल्या मेळाव्यात स्वतः राज ठाकरे यांनी आपण मोदींना पाठिंबा देण्याकरता बिनशर्त महायुतीत सहभागी होत आहोत अशी जाहीर घोषणा केली आणि त्यामुळे मनसे महायुतीत सहभागी होणार का नाही या चर्चेवरती आता पडदा पडलाय. महायुतीत सहभागी होत असल्याची घोषणा करतानाच राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागावं असा आदेश दिला. म्हणजे आता लोकसभा निवडणुकीत आपल्याला किती जागा मिळतील किंवा मिळणार नाहीत यावरती आता विशेष चर्चा न करता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत आपल्याला नक्कीच जागा मिळतील आणि त्यामुळेच विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागा, सज्ज राहा असं राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं. राज ठाकरे यांनी लोकसभेची निवडणूक लढवली तर ती त्यांनी कमळ किंवा धनुष्यबाण या चिन्हावर लढवावी असं सांगितलं जात होतं. मात्र कालच्या या सभेमध्ये राज ठाकरे यांनी त्या चर्चांनाही पूर्णविराम दिला. मनसैनिकांच्या मेहनतीतून हे इंजिन चिन्ह आपल्याला मिळालं आहे आणि इंजिन या निवडणूक चिन्हाबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही असं राज ठाकरे यांनी सांगितलं. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे यांच्या पक्षाला एक किंवा दोन किंवा ज्या काही जागा मिळतील त्या जागा राज ठाकरे इंजिन या मनसेच्याच निवडणूक चिन्हावर लढवणार हे नक्की झालंय. 2014ला नरेंद्र मोदी यांना पाठिंबा, कौतुक, तर 2019मध्ये त्यांच्यावर केलेली टीका यावरही राज ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. नोटाबंदी आणि इतर काही निर्णय पटले नाहीत म्हणून 2019मध्ये आपण टीका केली. 370 कलम रद्द करणं, CAA सारख्या चांगले निर्णय मोदींनी घेतले. देशाला आज खंबीर नेतृत्वाची गरज आहे आणि त्यामुळेच मोदींसाठी आपण भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस यांच्या महायुतीत सहभागी होत आहोत. चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणणं हा माझा स्वभाव आहे. त्यामुळे पुढेही काही पटलं नाही तर माझं तोंड आहेच असंही त्यांनी सांगून टाकलं. मला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून मी मोदींवर वैयक्तिक किंवा उद्धव ठाकरे, संजय राऊत करता तशी टीका कधी केली नाही असं सांगायलाही ते विसरले नाहीत.
आपण बिनशर्त पाठिंबा देत आहोत असे राज ठाकरे यांनी सांगितले असले तरी एक किंवा दोन जागा मिळाल्याच पाहिजेत अशी खात्री त्यांनी अमित शहा यांच्याकडून नक्कीच मिळवली असणार. आता थोडं नमतं घेऊन विधानसभा तसेच महापालिका निवडणुकीत जेवढ्या जागा मिळवता येतील असा ते प्रयत्न करणार यात शंकाच नाही. 2019च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मोदी विरोधात प्रचार करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस दोघांनीही त्यांचा पुरेपूर वापर करून घेतला. त्या बदल्यात आघाडीत स्थान मिळावे, काही जागा मिळाव्यात अशी राज ठाकरे यांची अपेक्षा होती, मात्र ती पूर्ण झाली नाही. 18 वर्षात कधी यांच्याबरोबर तर कधी त्यांच्याबरोबर जाऊन काही फायदा झाला नाही. आता भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून महायुतीत सहभागी होण्याचे, काही जागा देण्यात येतील असे ठोस आश्वासन दिले गेले असेल तर ते फायदेशीरच आहे असा शहाणपणाचा विचार करून चला आता हे करून पाहूया असं त्यांनी ठरवलं असेल तर ते चुकीचं नाही. मुसलमान मतपेढीला महत्त्व न देता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष हिंदू मतपेढी तयार केली आहे. 370 कलम रद्द करण्याचा निर्णय, राम मंदिर उभारणी यामुळे मोदींनी हिंदू मतपेढी आपल्या बाजूने वळवून घेतली आहे. दोन्ही काँग्रेस बरोबर गेल्याने उबाठा गट हिंदुत्वापासून दूर गेला आहे आणि ती वस्तुस्थिती आहे. उबाठा गटाचे जे कोणी मतदार असतील त्यांना आपल्याकडे वळवून घेण्यासाठी, ती पोकळी भरून काढण्यासाठी उघड हिंदुत्व स्वीकारणं फायदेशीरच आहे हे राज ठाकरे यांनी ओळखलं. अर्थात नुसतं हिंदुत्व, राम मंदिर असे भावनिक मुद्दे घेऊन चालणार नाही हे ठामपणे माहिती असल्यानेच त्यांनी कालच्या शिवतीर्थावरच्या सभेत बेरोजगारी, नोकऱ्या, अस्वस्थ तरुण यांनाही साथ घातली. पंतप्रधान मोदींनी तरुणांकडे लक्ष द्यावे, नोकरी व्यवसाय उपलब्ध झाले नाही तर अराजक माजेल असंही त्यांनी स्पष्ट करून तरुण बेरोजगार यांची सहानुभूती मिळवली. राज ठाकरे यांना समाजाची नेमकी नस माहिती आहे. कुठे, कधी, कोणत्या वेळी काय भूमिका घ्यायची, वेळ साधून काय बोलायचं हे राज ठाकरे चांगले ओळखतात. मराठी पाट्या, मशिदींवरील भोंगे, अजान, पथकर, नोकर भरतीत मराठी तरुणांना प्राधान्य हे मुद्दे त्यांनी अचूक उचलले. मराठी अस्मिता जपण्याबरोबरच राष्ट्रवाद, हिंदुत्व याचं महत्त्वही त्यांना कळलं. मनसे आता 18 वर्षांची झाली, म्हणजे सज्ञान झाले. त्यामुळे आता यापुढे तरी धरसोड वृत्ती सोडून घेतलेल्या भूमिकेशी तडजोड न करता प्रामाणिकपणे त्यांनी राहावं. हे त्यांनी मनसे केले तर येणारा काळ राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षासाठी नक्कीच आशादायक आणि सत्ता सोपानाकडे घेऊन जाणारा असेल हे नक्की. 2019च्या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांचा प्रचार करत होते, मोदी, शहा, भाजप यांच्यावरती टीका करत होते, तेव्हा ते पुरोगामी पत्रकार, पुरोगामी विचारवंत, काँग्रेसी, समाजवादी या सगळ्यांच्या गळ्यातले ताईत झाले होते. आता काल जेव्हा त्यांनी आपण भाजपबरोबर जात आहोत, मोदींना पाठिंबा देत आहोत असं जेव्हा जाहीर केलं, सांगितलं, तेव्हा मात्र त्यांना आता शिव्यांची लाखोली व्हायला सुरुवात झाली. म्हणजे तुम्ही सोनिया गांधींच्या बाजूने गेलात, राहुल गांधींच्या बाजूने गेलात, शरद पवार यांच्याबरोबर गेलात तर तुम्ही चांगले, तुम्ही योग्य आहात. आणि तुम्ही भाजप किंवा मोदींना जर पाठिंबा दिलात तर मात्र तुम्ही चुकीचे आहात. अशी दुटप्पी भूमिका या ढोंग्यांची आहे. आणि राज ठाकरे यांनी मोदींनाच पाठिंबा दिल्यामुळे यांची पोटदुखी आणखीन वाढली आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach हे चॅनल आहे सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.